8 मार्चपर्यंत चालणाऱ्या स्थानिक कलाकारांच्या नमन महोत्सवाला काल रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर नाट्यगृहात जोरदार सुरुवात झाली. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर नाट्यगृहात सुरू असणाऱ्या नमन महोत्सवाला प्रेक्षकांनी हाऊसफुल प्रतिसाद दिलाय.
8 मार्चपर्यंत चालणाऱ्या स्थानिक कलाकारांच्या नमन महोत्सवाला काल रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर नाट्यगृहात जोरदार सुरुवात झाली. सिंधुरत्न योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि नटराज मूर्तीला पुष्पहार अर्पण करून या महोत्सवाला सुरुवात करण्यात आली.
खरं तर मला नमन बघायचं असल्यामुळे जास्त वेळ भाषण करणार नाही, पण जो आता युजच्या अर्थाने सांगितलं की नमन ह्या लोककलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, पण माननीय मुख्यमंत्री यांनी माझ्या मते कुणबी महोत्सवाच्या वेळी मुलुंड येथे जाहीर केलं होतं की लवकरच नमन व जाकडी याला लोककलेचा दर्जा देऊन राजाश्रय दिला जाईल आणि तो लवकरच माझ्या मते आचारसंहितेपूर्वी एक अर्धोपत्री पूर्ण होईल याची मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे सहाय्यक संचालक संदीप बलगंडे, नमन लोककलाचे जिल्हाध्यक्ष PT Kamble, उपाध्यक्ष युयुत्सू आरते, सचिव परशुराम मासिये, माजी नगरसेवक सुदेश मयेकर, समन्वयक नंदू जुवेकर, मनोहर जोशी, श्रीधर खापरे आदी उपस्थित होते. पहिले नमन धरतीला, दुसरे नमन चांद सूर्याला हे गात कलाकारांनी आपली नमन कला सादर केली. यानंतर वाघजाई देवीचे गुणगान झाल्यानंतर भस्मासुराची कथा सादर करण्यात आली. उपस्थित रसिक प्रेक्षकांनी नमन या लोककलेचा आस्वाद घेतला. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे 6 ते 8 मार्च नमन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या दिवशी श्रीदेवी वाघजाई भरारी नाट्य नमन मंडळ ओझरे खुर्द देवरुख संच प्रमुख पांडुरंग रमेश लाड, बळीवंश कलामंच कांदिवली पूर्व मुंबई संच प्रमुख सागर डावल आणि झरेवाडी नाट्य नमन मंडळ मंद्रुळ संच प्रमुख परशुराम भानू मासये यांनी आपली कला सादर केली. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे सुरू असणाऱ्या स्थानिक लोककला नमन महोत्सवात साई श्रद्धा कलापथक कानसे ग्रुप चिखली तालुका गुहागर, नवलाई देवी नमन मंडळ कुर्णे पैडेवाडी लांजा, नवविकास नमन मंडळ अबिटगाव दत्तवाडी चिपळूण आणि रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ लय भारी रत्नागिरी या संचांनी आपली कला नमन महोत्सवात सादर केली. गणेश वंदना त्यानंतर सादर झालेल्या गवळण कला प्रकाराने खूपच रंगतदारपणा आणला. मावशी, पेंद्या, कान्हा अन गवळणी या पात्रांनी तर धमालच उडवून दिली. यावेळी साकारलेल्या कृष्णाचे पात्र रसिक प्रेक्षकांना भावले आणि उपस्थित प्रेक्षकांनी देखील टाळ्यांच्या स्वरूपात त्यांना भरभरून दाद दिली. पाहुयात कोकणाची विशेष कला नमन.